Once more! Once more! Once more!
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ तो एकदम जबरदस्त काळी बिंदी या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. तर एक व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे Instagram trending reels Editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, या व्हिडिओला लागणारं अलाइट मोशनचं QR code आहे या व्हिडिओमध्ये कुठे दिसणार आहे किंवा मी स्वतःहून देणार आहे, सांगणार आहे. तर व्हिडिओ जराही स्किप न करता पहा. तर चला मित्रांनो, जरा वेळ घालवत आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, आपल्याला आपल्या Telegram चॅनलवरून alight motion app download करायचे. आपल्या Telegram चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल. alight motion app download करून ओपन करून घ्यायचे. सॉरी, त्याआधी आपल्याला आहे ना जो मी बीटमार्क देणार आहे तो म्हणजे तो सिलेक्ट करून म्हणजे बीटमार्क इम्पोर्ट करायचा अलाइट मोशनमध्ये. त्यासाठी आपल्या मोबाईलचा डाटा ऑन करून मी जो QR code दिलेला आहे ना त्यासाठी गुगल लेन्समध्ये जायचं. त्यानंतर ना मी जो QR code दिलेला आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. हा QR code आहे, बघू शकता मित्रांनो. तर हा तुम्ही आता स्क्रीनशॉट काढून घ्या. तर हा स्क्रीनशॉट काढून घ्या मित्रांनो, हा QR code आहे. तर तुम्ही हा हे सर्चवरती क्लिक करायचे. त्यानंतर हे QR कोडवरती लिंक या लिंकवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपली जे बीटमार्क आहे ना तो अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट व्हायला सुरुवात होईल. या इम्पोर्टवरती क्लिक केल्यानंतर ना आपला जो अलाइट मोशनमध्ये बीटमार्क असतो ना तो इम्पोर्ट होऊन जाईल. तर नेक्स्टवरती क्लिक करायचं, कंटिन्यू टाईमलाईनवरती क्लिक करायचं. तर इथे आपला व्हिडिओ जो म्हणजे बीटमार्क जो आहे तो ॲड होऊन जाईल. तर सगळ्यात पहिल्यांदा खाली स्क्रोल करून इथे एक सॉन्गच्या वरती एक इमेज आहे, त्या इमेजच्या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन हे 4 नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करून बॅकवरती क्लिक करून ब्लँक अँड ऑप्शनमध्ये जायचे. इथे काही सुद्धा करायचं नाही. तर इथे बघू शकता मित्रांनो आलेला आहे. त्यानंतर या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन या नंबरवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपला जो फोटो आहे ना तो सिलेक्ट करून घ्यायचे. फोटो सिलेक्ट केल्यानंतर ना प्लस आयकॉनवरती क्लिक करायचे. तर इझिली फोटो ॲड होऊन जाईल. त्यानंतर ना सगळे पुढचे लेयर्स असे करायचे आहेत मित्रांनो.
तिसऱ्या लेअरवरती येऊन ब्लेंडिंग अँड ऑप्शनमध्ये जायचे. त्यानंतर ना नॉर्मल वरती सेट करायचे. कलर अँड फिलमध्ये जाऊन नंबरवरती क्लिक करून जो इमेज आहे ना तो ॲड करून घ्यायचे. तर अशाच प्रकारे लास्ट जी दुसरी लेअर आहे ना त्याला सुद्धा ब्लेंडिंग अँड ऑप्शनमध्ये जाऊन नॉर्मलवरती सेट करायचे. तर बघू शकता मित्रांनो, आपला व्हिडिओ जो तो इझिली बनवून रेडी होऊन जाईल. तर आता इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. तर इझिली आपला व्हिडिओ जो तो गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.